Maharashtra तल्या आणि देशभरातल्या zee चोवीस तासच्या प्रेक्षकांना आज मराठी भाषा गौरव दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या या दिवशी मी सुरेश भटांची एक मराठी कविता तुम्हाला म्हणून दाखवणार आहे आणि ती कविता अशी आहे. या नदीच्या पार तेथे एक माझे गाव होते. या नदीच्या पार तेथे एक माझे गाव होते. कोण जाणे हाय तेव्हा काय माझे नाव होते. तो कसा बाजार होता, ती कशी होती दुकाने. तो कसा बाजार होता, ती कशी होती दुकाने. रक्त होते एक ज्यांचे, वेगळाले भाव होते. या नदीच्या पार तेथे एक माझे गाव होते. प्राण जाताना दग्याचा मी कुठे आरोप केला. प्राण जाताना दग्याचा मी कुठे आरोप केला. ओळखीच्या माणसांचे ओळखीचे घाव होते. ते ना होते नेहमीच्या याच काट्यांचे पहारे. ते ना होते नेहमीच्या त्याच काट्यांचे पहारे. ते फुलांच्या लाजण्यांचे लाघवी घेराव होते. आणि शेवटचा बंद आहे की राहिले आयुष्य कोठे लावण्यासाठी पणाला. राहिले आयुष्य कोठे लावण्यासाठी पणाला. घेतले जे श्वास तेही हारलेले डाव होते. या नदीच्या पार तेथे एक माझे गाव होते. कोण जाणे हाय तेव्हा काय माझे नाव होते.